उष्णता वाढणाऱ्या सगळ्यात महत्त्वाच्या कारणापैकी एक कारण म्हणजे वातावरणातच वाढलेली उष्णता. आता याला कारण बदललेला ऋतू किंवा बदललेलं हवामान हे असू शकतं. विशेषतः वाढत जाणारा उन्हाळा, ज्याला ग्रीष्म ऋतू म्हटलं आहे, त्यातसुद्धा वैशाख वणवा म्हणून जो ओळखला जातो तो वैशाख महिना आणि ऑक्टोबर हीटचा त्रास देणारा शरद ऋतू, या कालावधीमध्ये अंगातली उष्णता नक्की वाढते. सध्या तर ग्लोबल वॉर्मिंगमुळं आणि आपल्या आजूबाजूच्या परिसरात कमी होत जाणाऱ्या झाडांच्या संख्येमुळं वातावरण गरम व्हायचं प्रमाणसुद्धा वाढतं आहे. उष्णता वाढायचं एक कारण आपली मूळ प्रकृती हे पण असू शकतं. पित्त प्रकृती असेल तर पित्ताचा उष्णगुण हा आपला प्रभाव पूर्ण शरीरावर दाखवत असतो. त्यामुळं पित्त प्रकृतीची लोकं थोडी जास्त सेन्सिटिव्ह असतात या उष्णतेच्या बाबतीत, म्हणून त्यांना उष्णतेचा आजार पटकन होतात किंवा पटकन उष्णतेचे आजार वाढतात. पित्ताचं वय म्हणजे तरुणपणाचा काळ. आता या काळामध्ये मूळ शरीराचं बल चांगलं होतं, त्यामुळे उष्णतेचा बाकी त्रास फारसा वाटला नाही तरी पिंपल्स येणं, सहज केस गळणं किंवा हातापायाची आग होणं ही लक्षणं त्यांना कधी ना कधीतरी जाणवत असतातच. बऱ्याच वेळेला आधी होऊन गेलेली काही आजारपणं, ज्यामध्ये आपण कावीळ, गोवर, कांजिण्या किंवा गालमुंड म्हणजे मम्स यांचा विचार करू शकतो, यामुळे अंगात उष्णता वाढून राहते. काही वेळेला काही आजारपणासाठी घेतली गेलेली औषधं यामुळे सुद्धा अंगातली उष्णता वाढते.